आज तहसील कार्यालयामध्ये स्वतंत्र दिनाचा 77वा वर्धापन दिन आणि 78वा स्वतंत्र दिन साजरा होतोय. मंचावर उपस्थित मान्यवर आमदार साहेब बापू, माजी आमदार दीपक आबा, तसं तर त्यांच्या आधी मी भाषण करायला पाहिजे होतं, पण संयोजकांचा प्रोटोकॉल माहीत नाही, पण गडबडीमध्ये झाला असावं.
आपण सारखी जायचं.
सारखी म्हणजे वयोमानाने मोठा, राजकारणाने तुमचा अनुभव मोठा आहे आणि तुमच्याकडे पदही होती.
थोड्यात वाचलंय.
त्याचबरोबर प्रशासनाचे सर्वच अधिकारी, तहसीलदार साहेब,
आमच्यापेक्षा तू नातू हे पडलं.
पण बापूंनी कालच्याच भाषणात सांगितलंय, आमदाराचा नातू आहे म्हणून आम्हाला आमदार करू नये, म्हणजे अशा पद्धतीने वक्तव्य केलं. पण आम्ही आमचं कर्तव्य दाखवायचा प्रयत्न करतोय तुमच्या आशीर्वादाने. पण हा काही राजकीय कार्यक्रम नाही. आताच आबांनी सांगितल्या पद्धतीनं 15 ऑगस्ट हा आपण साजरा यासाठी करतो की आपल्याला स्मरण राहावं कोणत्या परिस्थितीतून भारत हा स्वतंत्र झालेला आहे. कित्येक महापुरुषांनी स्वातंत्र्याच्या आधीही या समाजासाठी एकेकाळी भारत ही कल्पना नसताना हिंदुस्थान एकत्र राहावा यासाठी प्रत्येक ठिकाणी राजांनी आपापली संस्थाने त्यावेळेस हे केली. एक विचारधारा टिकवण्यासाठी आपलं रक्त या भूमीवर सांडलं आणि त्याच्यानंतर स्वतंत्रचा काळ आणि स्वतंत्र मिळाल्यानंतरचा आत्ताचा काळ, या सर्व गोष्टी आपल्याला स्मरणात राहाव्या त्यासाठी आपण झेंडावंदन करतो आणि त्या झेंड्याला पाहून आपण सर्वजण संघटित आहोत. कितीही राजकीय पक्ष असतील, विचारधारा असतील, विविध धर्म असतील, जाती असतील, तर त्या झेंड्याच्या खाली येऊन आपण सर्व एकत्रच आहोत. कितीही विचारधारा वेगवेगळ्या असल्या तर त्या झेंड्याच्या खाली आपण सर्व एक परिवार आहोत हे आपण सातत्याने स्मरण करतो आणि पुढं वाटचाल करत राहतो हे माझ्यासारख्याला वाटतं. आणि हे करत असताना या देशासाठी स्वतंत्र तर ज्यांनी ज्यांनी केलं त्याचं स्मरण करतोच, पण हे स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी सीमेवर जे लोक लढतात त्यांचाही सन्मान आता आपल्यासोबत माजी सैनिक आहेत, त्याचबरोबर ज्यांनी या देशाचे स्वातंत्र्य किंवा देश सेवा करत असताना बलिदान दिले त्याच्या परिवारही आपल्यासोबत आहे, त्यांचाही मान सन्मान करतो. त्यांचं एवढं योगदान आहे की त्यांच्यामुळं आज आपण इथे ज्या पद्धतीने आपण रात्रीची झोप घेऊ शकतो त्या पद्धतीचा त्यांच्या तिथं असण्यानं आपण इथं नीट राहतो, एवढं मोठं बलिदान त्यांचं आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये जे जी लोक या स्तरावर काम करत असतात त्यामध्ये आतील संरक्षणासाठी पोलीस यंत्रणा डिपार्टमेंटही चांगल्या पद्धतीने काम करत असतं. त्यांचंही या स्वतंत्र भारतामध्ये तेवढंच मोठं जे योगदान आहे. मी तर म्हणतो एक दिवस जरी पोलीस यांच्या एवढ्या समस्या असतात की राजकारण तर यांच्याबरोबर तर पुढं मागं सत्ताधारी यांच्याबरोबर ते कसे कस काढतात ते मलाच पडलेला प्रश्न आहे. एका बाजूने ह्यांनी हे करायचं सँडविच होऊन जातं, पण तरी पण आपलं तारतम्य आणि ती गरिमा न सोडता तारेवरची कसरत करत करत आपलं संरक्षण ते करत राहत असतात. त्यांच्या अनेक अडचणी असतात दिवसागणिक. मला तर एवढे हेवा वाटतो की त्यांना कुठल्या ठिकाणी जायचं असेल तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये गाड्यांची व्यवस्थाही तेवढी नाही. पोलीस स्वखर्चाने कसं बसं करत मी आता 2-3 प्रकरणासाठी संपर्क आला त्यावेळेस मला खूपच अडचण वाटली. तर तशा परिस्थितीत ही स्वतंत्र भारतामध्ये आपल्याला सुरक्षित ठेवायचं काम या लोकांकडून होतं. सर्वांचंच खूप आभार. आणि एकतर मी दिलगिरी व्यक्त करतो की झेंडावंदनाच्या त्या सुरुवातीच्या कार्यक्रमाला मी येऊ शकलो नाही, संस्थेवर कार्यक्रम होता. संयोजकांची दिलगिरी व्यक्त करतो आणि मी खूप आभार मानतो की तेव्हा इथं बोलवून आमचा मान सन्मान केला, बोलायची संधी दिली. तुम्हा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकजण पुढच्या वर्षामध्ये आपण एक काहीतरी आपल्यामध्ये बदल करून त्या राष्ट्रसेवेसाठी, समाजसेवेसाठी काहीतरी आपण परिवर्तन करू असं एक पण घेऊया आणि प्रत्येकजण आपापल्या कृतीनुसार काहीतरी बदल पुढच्या 15 ऑगस्टच्या दिवशी आपण सर्वजण इथं जाऊ, इथंच परत त्या कार्यक्रमासाठी येऊ, पण एक अभिमानाने येऊ की मी मागच्या वर्षात हे बदल केलेला आहे. आणि अशा पद्धतीने एक पण घेऊन सर्वांनी इथून जाऊया. शुभेच्छा देतो आणि बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.